दादा, स्टार्ट करू? दादा नमस्कार.
असं.
अ, प्रचाराची रणधुमाळी संपत आलेली आहे.
हो.
ह्या रणधुमाळी संपत असताना आम आदमी आम आदमी प- पार्टी म्हणून आपला आता बघण्याचा कल कसा झाला आहे? लोकांना आपल्याकडून अपेक्षा आहेत, म्हणजे रस्त्यांचे असेल, बाकी सगळे प्रश्न असतील, तर ह्यामध्ये आपल्याला लोकांचा कल कसा वाटतोय? आपण आता कंटिन्युअस पंधरा तीन आठवडे झाले फील्डवरती आहात, तर लोकांचा प्रतिसाद आपल्याला कसा वाटतोय?
हो. भाजप महायुती सरकारला लोक कंटाळलेली दिसून येतात. परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन आवश्यक आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन लोक चर्चा करतायत किंवा पदाधिकारी कार्यकर्ते सातत्यानं काम करताना दिसत आहेत. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे काही चित्र उभं आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळताना सातत्यानं दिसतोय आपल्याला. कार्यकर्त्यांची राबणूक कोणत्याही लाभाविना किंवा कोणती अपेक्षा न ठेवता जशा पद्धतीनं लोकसभेला कार्यकर्ते पदाधिकारी राबवत होते, इंडिया आघाडी घटक पक्षाचे सर्वच घटक पक्ष म्हणूया आपण किंवा महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्ष, समविचारी संघटना, समविचारी छोटे पक्ष या सगळ्यांची मोड ज्या पद्धतीनं लोकसभेला बांधली गेली होती तशाच पद्धतीनं विधानसभेला तुम्हाला दिसून येते. त्यामुळं महाविकास आघाडीचं वारं प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्हाला दिसून येईल. मग कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, कागल किंवा न बाकीचे इचलकरंजीसारखे मतदारसंघ असू देत, सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडीचं तुम्हाला सरकार किंवा सीट निवडून येताना तुम्हाला दिसून येतील.